गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी माझी नवीन दिवसाची सुरुवात झाली, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आम्हाला बाहेर खायची इच्छा होती, मग बाहेर जाऊन बाहेरचं खाल्ल्यापेक्षा आम्हाला तर डायरेक्टली बाहेरचंच घरी भेटलं. बघा माझा कंटाळाला किती आळस आहे ते. तर मला आज बाहेर जाऊन काहीतरी खावं म्हणलं तर त्यापेक्षा म्हणलं डायरेक्टली मी घरीच आणून देतो. आणि काय आणलेलं आहे हे तुम्ही बघू शकतो. तर पुणे आणि मुंबई स्पेशल काय म्हटलं तर वडापावच आहे. मग ते आपल्या लातूरमध्ये पण अवेलेबल होतं हे तुम्हाला माहितीच आहे. तर मस्त असा इकडे गरमागरम वडापाव माझ्यासाठी आणलेला आहे आणि इकडे राईस आहे, म्हणजेच आपण त्याला निलंगा राईस वगैरे म्हणतो. तर पूर्वी निलंगा राईस म्हटलं की फक्त निलंग्यासाठीच फेमस होता, म्हणजेच निलंग्यामध्येच भेटत होता. आता निलंगा राईस म्हणलं ना कुठल्याही गावामध्ये कुठेही भेटून चाललं आहे आणि त्याला निलंगा राईस असं नाव दिलं चाललं आहे. मग आपलं पण काय चाललं आहे, आपण पण त्याला तेच नाव समजायचं आणि खाऊन घ्यायचं. म्हणजेच आपल्याला फक्त एन्जॉय करायचं आणि पोट भरून घ्यायचं आहे ना. मग नाव काही ठेवलं तरी काय चाललं आहे. तर मस्त असं इकडे निलंगा राईस आणि गरमागरम वडापाव मी एन्जॉय करते. तर मला ना समोसा वगैरे जास्त काही आवडत नाही, पण कचोरी पण जास्त आवडत नाही, पण वडापावच आवडतो. पण ते पण मनासारखा पाहिजे. आणि मनासारखा म्हणजेच मध्ये तर धणे वगैरे लागतात ना ते खाताना, किंवा धण्याचा मसाला वगैरे, मला ते आवडत नाही. प्लेनवाला साधा वडापाव पाहिजे, आतमध्ये काहीच नाही. तर तसंच राहायला पण सवय लागलेली आहे बरं का. तर इकडे प्लेन गरमागरम वडापाव, त्याची चटणी वगैरे आणि तो वडापाव, आणि इकडे आहे मस्त अशी मिरची. वडापाव खाताय आणि मिरची खात नाही आहे म्हणल्यानंतर मग जे वडापाव खाण्याची टेस्ट आहे आणि वडापाव खाताय ना ते अधुरच आहे माझ्यासाठी. मला तर ना वडापाव खाताना मिरची लागतच असते. जर तुम्हालाही मिरची लागत असेल तर खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला मिरची जास्त खायला आवडते, म्हणजेच मला स्वीटपेक्षा ना तिखट जास्त आवडतं. माझी चॉईस हे फक्त तिखटमध्येच आहे. तुम्ही माझ्या पुढं कितीही स्वीट ठेवलात किंवा तिखट ठेवलात तर ना तर मी तिखटच चॉईस करेल. मला गोड खायला खूप जीवावरती येतं, पण कधीतरी ना आता खाते मी गोड. अगोदर तर बिलकुल खात नव्हती, पण आता थोडंसं त्याची सवय पण लावते गोडाची पण. आज ना माझा खूप सारा मूड ऑफ होता. मूड ऑफ होता म्हणजे मी कधी पण मूड ऑफ असेल ना तर कधी पण सॅड असेल ना तर मी उपाशी राहते. पण आज मूड ऑफ होता तरी पण ना मला बाहेर जाऊन काहीतरी खाऊ वाटत वाटतं. मी हे तुम्हाला सांगितलंच, पण नंतर वाटलं की घरीच काहीतरी मागवावं, म्हणून आता इथे वडापाव मागवला आणि माझा मूड थोडासा ठीक केला.
तर राज पण स्कूलमधून वगैरे आलेला होता आणि तो विचारत होता, मम्मा काय खायला लागली वगैरे तू? तर मग मी म्हणलं मी वडापाव खायला लागले म्हणलं. तर तो बोलला, मम्मा मला सोडून खायला लागली का तू? तर मी म्हणलं नाही, आता तुला पण ठेवलेले आहेत म्हणलं, तू पण ये व्यवस्थित टिफिन वगैरे ठेव, फ्रेश हो, ड्रेस चेंज करून ये, तुझ्यासाठी पण ठेवले. तर राज यायला आणि मी वडापाव खायला झालेला, त्याच्यामुळं तो सॅड झाला, मम्मा मला सोडून वडापाव खाते. तर फॅमिली, तुम्हाला माझे व राजचे व्हिडिओज कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. जास्तीत जास्त कमेंट करत जा आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक जे मी बोललेलं वाक्य असतं ते तुम्हाला कसं वाटतं ना ते पण खाली कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा मी खूप आनंदी राहायला सांगत असतो. तर आता तुम्ही म्हणाल हे काय दाखवत आहे, तर हे जे आहे ना राजची बॅग आहे बरं का. म्हणजे तो यू के जीला वगैरे जेव्हा होता ना, एल के जी यू के जीला दोन वर्ष माझ्या बाळाने हे बॅग यूज केली. तर आता त्या बॅगची अवस्था माझ्या बाळाने अशी केली आहे, बघू शकतो. आत्ता पण त्याला काहीच झालं नाही आहे, फक्त ज्याची जीप आहे ना, तर म्हणजे ते चैन ते खराब झालेली आहे. पण आता यावर्षी तो फर्स्टला गेलेला आहे, तर त्याला जास्त बुक वगैरे आहेत, त्यामुळे काय ॲडजस्ट पण होत नाही आहे आणि त्याची चैन पण ते पूर्ण खराब झाली आहे. म्हटलं आता दोन वर्ष यूज केलं आणि आणखीन कशाला हे द्यायची म्हटलं. मग आता याच्यासाठी मी नवीन आयडिया काहीतरी करणार आहे, जेणेकरून ही बॅग जे आहे ना आपल्या उपयोगी काहीतरी यावी म्हणून मी तुम्हाला नवीन काहीतरी आयडियाज करून दाखवणार आहे. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी बोललेली काहीतरी करून दाखवणार आहे, पण काही कामानिमित्त माझं ते राहूनच गेलं. तर आता तुम्ही म्हणाल इकडे राज काय करत होता, तर तुम्हाला माहिती आहे का, मी कुठलं पण बाळ वगैरे घेतलं म्हणजेच कोणाचं बेबे वगैरे घेतला आणि थोडंसं जर मी त्याचं लाड करायला लागली ना किंवा त्याचं लाड पुरवायला लागली, त्याला जवळ वगैरे घ्यायला लागली ना, तर बघा इकडे राज कसा करतो. तर आता ते तर ना डॉल होते, त्याला माहिती होतं ते बाळ नाही आहे, बोलू शकत नाही किंवा हसू पण शकत नाही, तरी मी ते जवळ घेतलं ना, राज इकडे एवढा सॅड झाला ना, लगेच त्याची बास्केट उचलला तो कपड्याची वगैरे, मम्मा चाललो मी माझ्या स्कूलमध्ये राहायला आणि तू घे त्याच बाळाला आणि त्या बाळाजवळच राहा, मला नाही राहायचं तुझ्याजवळ, तू त्याची मम्मा आहे, तू माझी मम्मा नाही वगैरे, हे सगळं त्याचं चालू होत असतं. तर तुमचे बेबेज जर असं करत असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. राज ना कधी पण खूप चिडत असतो बरं का, मी जेव्हा पण कोणाच्या बेबेजला वगैरे असं घेत असते तेव्हा. तर फॅमिली, असा होता आजचा व्हिडिओ, पण खूप मस्त असं झालेला बरं का. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.